Audio Jungle. Audio Jungle.
नाईलाजाने अजित पवारांसोबत गेलो-डॉ. राजेंद्र शिंगणे. वर्धा येथे केले खळबळजनक वक्तव्य. शरद पवारांसोबत कार्यक्रमातही झालेत सहभागी. राज्याचे माजी आरोग्यमंत्री तथा सिंदखेड राजा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉ. राजेंद्र शिंगणे यांच्या एका वक्तव्याने राजकीय क्षेत्रात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. माजी आमदार सुरेश देशमुख यांच्या वर्धा येथील अमृत महोत्सव सोहळ्यामध्ये व्यासपीठावर शरद पवार यांच्यासोबत डॉ. राजेंद्र शिंगणे हेही उपस्थित होते. या सोहळ्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना डॉ. शिंगणे यांनी आपण जिल्हा बँकेच्या अडचणींमुळे नाईलाजाने अजित पवारांसोबत गेलो, मात्र आता बँकेला तीनशे कोटी रुपयांची मदत मिळाली आहे आणि शरद पवार साहेब निश्चितच नेहमीकरता माझ्यासाठी आदरणीय राहतील, असे ते यावेळी म्हणालेत. डॉ. राजेंद्र शिंगणे यांनी भूतकाळात झालेल्या नाईलाजाबद्दल थेट प्रसारमाध्यमांसमोर जाहीर वक्तव्य करून एकच खळबळ उडवून दिली आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या असून सिंदखेड राजा मतदारसंघातील अनेक इच्छुकांच्या मनसुब्यांवर पाणी फिरण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
मी माझ्या जिल्हा सहकारी बँकेच्या अडचणीमुळे मी नाईलाजानं अजितदादांच्या बरोबर तिथे गेलो. आज राज्य बँक जिल्हा सहकारी बँकेला तीनशे कोटी रुपये राज्य सरकारनं त्या ठिकाणी दिलेले आहेत, परंतु निश्चितपणे आदरणीय पवार साहेब हे नेहमीच माझ्याकरता आदरणीय राहतात.